पाणी आलं तर पाणी पार घरामध्ये जातो.
आम्हाला इथे खूप त्रास होतो. लहान मुलं खेळतात अंगणामध्ये, इथे गटार वगैरे, नाल्यामध्ये किडी अ, जंतू वगैरे.
गटाराचं पाणी पूर्ण घरांच्यात घुसाची बारी आली. काय करतात ती कामं? पूर आमची लहान मुलं, आम्ही घराच्यात राहतो का गटारात हे पण आम्हाला समजत नाही.
याच्याकडे महापालिकेने लक्ष द्यावे हीच आमची विनंती आहे. नाही केलं तर आम्ही उपोषण करू.
की फक्त टोलेजंग इमारती बांधणं म्हणजे हा विकास नव्हे.
एकीकडे पनवेल महानगरपालिका विविध विकास कामांचे लोकार्पण करत आहे, तर दुसरीकडे Taloja M I D C परिसरातील देवीचा पाडा येथील बुद्धवाडीची स्थिती दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर येथील गटारांची अवस्था पूर्णपणे ढासळली असून साचलेले घाण पाणी, मच्छरांचा उपद्रव आणि दुर्गंधीमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. विशेष म्हणजे या गटारांमध्ये आता किडेही पडले असून त्यामुळे परिस्थिती अधिकच भीषण बनली आहे. स्थानिक नागरिक सांगतात की गटारांची योग्य आणि वेळेवर साफसफाई न झाल्यामुळे ही गंभीर अवस्था निर्माण झाली आहे. त्यामुळे परिसरात रोगराई पसरण्याचा मोठा धोका निर्माण झाला आहे. बुद्धवाडीमध्ये अनेक राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवर नागरिक राहत असूनही प्रशासनाचे या समस्येकडे सातत्याने दुर्लक्ष होत असल्याचे चित्र दिसून येते. या भागातील गटारांची स्थिती पाहता हे केवळ दुर्लक्ष आहे की जाणीवपूर्वक भेदभाव केला जातोय, असा थेट सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. महापालिकेने तात्काळ लक्ष द्यावे, गटारांची दुरुस्ती करावी, नियमित साफसफाई करावी आणि नागरिकांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अशी ठाम मागणी स्थानिक रहिवाशांकडून करण्यात येत आहे.
नमस्कार, मी अक्षय आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीतो. एकीकडे पनवेल महानगरपालिका विविध कामाचा लोकार्पण सोहळा करते, पण Taloja M I D C मधील असलेले द- देवीचा पाडा या बौद्धवाडीतील आ, ग- गटाराची अवस्था एकदम दुर्व एकदम खराब झालेली आहे. येथील नागरिकांना अत्यंत प- परिणाम त्यांना नागरिकांना त्रास होत आहे. मच्छर असेल, गटारामध्ये आळ्या पडलेल्या आहेत आणि येथील नागरिकांचा एक सवाल आहे की आम्ही या ठिकाणी नागरिक म्हणून राहतो, पण येथील महानगरपालिका आमच्याकडे लक्ष देत नाही. वारंवार तक्रार करूनही महानगरपालिकेकडे लक्ष देत नाही. आम्ही घरामध्ये राहतो का गटारामध्ये राहतो अशी अवस्था आमची झालेली आहे. आपल्या यासोबत बातचीत करण्यासाठी महिला देखील आहेत, आ- आई आहेत. आई, काय सांगाल, महानगरपालिकेच्या तुम्ही एरियामध्ये राहता आणि एकीकडे महानगरपालिका विविध कामाचं लोकार्पण करते, पण आपल्या त- देवीच्या पाड्या येथील गटाराची अवस्था एकदम बेकार झाली आहे. कशा प्रकारचा त्रास आहे आणि महानगरपालिकेला काय सांगताय? पुढे मित्रा, पुढे घ्या ना, एक मिनिट पुढे घ्या.
गटराचा त्रास, पाणी जर आला पाणी आलं तर पाणी पार घरामध्ये जातो आणि वारंवार आम्ही ते झाडूवाले नाही ना त्यांना वारंवार सांगतो, पण ते तरी बोलतात आम्ही काय करणार, तुम्ही पुढे जाऊन तक्रार करा, पुढे जाऊन तक्रार करा. यासाठी आम्ही.
माझं नाव करीना अ, केवल गायकवाड, राहणार देवीचा पाडा. आम्हाला इथे खूप त्रास होतो. लहान मुलं खेळतात अंगणामध्ये, इथे गटार वगैरे, नाल्यामध्ये किडी, अ, जंतू वगैरे झालेले आहेत. मच्छर, त्याच्याने मच्छर सुद्धा येतात रात्रीचे घरामध्ये, खूप त्रास होतो.
रीना सुरेंद्र गायकवाड, देव राहणार देवीचा वाडा. पण एवढा मच्छर खूप वाढला आणि कचरा एवढी घाण आहे ना की पुरा गटाराचं पाणी पूर्ण घरांच्यात घुसाची बारी आली. एवढा पा बेकार अवस्था आहे पर- महापालिका महापालिकेची. मग काय करतात ती कामं? कामं पण केली पाहिजेत ना थोडीफार, गटाराची कामच होत नाही.
आणि हे किती दिवसापासून ही दुरावस्था आहे आणि महानगरपालिकाकडे तुम्ही कशा प्रकारचा पाठपुरावा केला आणि महानगरपालिकेला काय आवाहन करता, काय त्यांच्या अपेक्षा आहेत?
आमची अपेक्षा एवढ्या आहेत का ही गटारं व्यवस्थित सगळी चांगली झाली पाहिजेत आणि पूर्ण साफसफाई पाहिजे. एवढा काय म्हणजे मच्छर किड बिड भरपूर, आमची लहान मुलं आम्ही घरात राहतो का गटारात हे पण आम्हाला समजत नाही. आणि पावसाळी पुरा पाणी आमच्या घरांच्या जातो, मग आम्ही करणार काय? मग पावसाळी जायचं कुठं, राहायचं कुठं? जर महानगरपालिका लक्षात देणार नसली तर आम्ही काम काय करायचं?
पालिका आपल्याकडून विविध प्रकारचे टॅक्स घेते किंवा अशा प्रकारचे आम्ही स्व- स्वच्छता करेल अशा प्रकारचे टॅक्स घेते, पण इकडे महानगरपालिका आपल्या बौद्धवाडीमध्ये करताना दिसत नाहीये, याकडे कशा प्रकारे पाहता?
त्याही जरा कामं पण व्यवस्थित केली पाहिजेत. का फोन केला गटारं साफ करायला तेवढ्या पुरतं येणार, पाच दहा मिनिटं ती गटारं साफ करणार, परत तशीच काय होणार. म्हणजे साफसफाई ही अशी होतच नाही नीट. ती गटारं पूर्ण क्लिअर झाल्याशिवाय पाणी कसं बाहेर निघणार? जर पूर्ण गटारं क्लिअर करतच नाही तर पाणी बाहेर निघणार नाही ना. ही महानगरपालिकेने हे केली पाहिजे ना जरा.
माझं नाव अनिल श्रीपद गायकवाड, देवीचा पाडा बौद्धवाड्यात राहतो आम्ही. आता ही इथं आठ वर्षे झाली नगरपालिका येऊन, त्या नगरपालिकेने थोडीसुद्धा कामं केलेली नाहीत. ही गटाराची अवस्था बघता तुम्ही, आमची लहान लहान पोरं आहेत तिथं, त्यांना मलेरिया, चिकनगुनियासारखे रोग होऊ शकतात. त्याच्याकडे महापालिकेने लक्ष द्यावे हीच आमची विनंती आहे. नाही केलं तर आम्ही उपोषण करू.
माझं नाव अनिता रमेश गायकवाड. आम्ही देवीच्या पाडा नगरपालिका हद्दीत राहतो, पण नगरपालिकेच्या हद्दीत राहून जर आम्हाला सोयी मिळत नसतील तर त्याचा उपयोग काय? आणि जर तुम्ही आमच्याकडून कर वसूल करता मग त्याचा आम्हाला उपयोग पाहिजे ना. आता आमच्याकडे पाऊस पडला की जी गटारातली साचली आणि ते आमच्या दारापर्यंत येतं, ते पाय पुन्हा आमच्या घरात, घरातल्या लहान मुलांना संडास उलटीचा त्रास होऊ शकतो. मग त्याचा त्याच्यावर काहीतरी पर्याय शोधा, एवढंच बोल.
गटाराची अवस्था पाहिल्यानंतर नागरिकांची देखील आपण प्रतिक्रिया घेतल्या आहे. आपल्यासोबत केवळ गायकवाड आहेत आणि त्यांनी महानगरपालिकाकडे वारंवार पाठपुरावा केलेला आहे. येथील नागरिक नगरसेवक असतील किंवा अ, विविध संघटनेतली पदाधिकारी यांच्याकडे देखील तक्रार करून देखील त्यांना तोडगा न मिळाल्याने त्यांनी काही दिवसापूर्वीच महानगरपालिकेकडे देखील तक्रार केलेली आहे. त्यांनी कशा प्रकारची तक्रार केली आणि महानगरपालिकेने त्यांना कशा प्रकारचं उत्तर दिलेलं आहे त्यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. सर, काय सांगाल, बौद्धवाडा देवीच्या पाड्या या ठिकाणी गटाराची अवस्था एकदम दुर्दैवी झालेली आहे आणि नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. आपण देखील या परिसरामध्ये, या एरियामध्येच राहता आणि आपल्या माध्यमातून कशा प्रकारचा पाठपुरावा होतो?
प्रथमतः तुमच्या चॅनेलचं मी आभार मानतो
पुढे घ्या. हा.
की तुम्ही वेलात वेल काढून ज्या समस्या असतात, ज्या खऱ्या समस्या असतात त्या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही जनतेसमोर मांडता. त्याचं त्याच्या पहिलं मी आमच्या पंचशील नगर देवीचा पाडा यांच्या वतीने तुमचं मी साहेब खरंच आभार मानतो. खरं तर आम्ही पनवेल महानगरपालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक दोन या क्षेत्रामध्ये राहतो. आमचं गाव आहे देवीचा पाडा गाव. एक मे दोन हजार सोळा रोजी आमची गावं जी पूर्वी ग्रामपंचायतीमध्ये होती, त्याच्यानंतर दोन हजार एक ऑक्टोबर दोन हजार सोळाला ही आमची जी गावं होती ती पनवेल महानगरपालिकेमध्ये समाविष्ट करण्यात आलेली. आपण जे आता ही जी गटारं पाहिली ती पूर्वाश्रमीची जी आमची ग्रामपंचायत जी होती त्या ग्रामपंचायतने ही ग्रा-, ही गटारं बांधलेली आहेत. आणि तुम्ही स्वतः येऊन आता इथं बघितलेलं आहे की एक निवडणूक होऊन गेलेली आहे, आजी माजी अनेक नगरसेवक इथून गेलेले आहेत पनवेल महानगरपालिकेमध्ये. पनवेल महानि पनवेल महानगरपालिका विसर्जित होऊन जवळजवळ आता तीन ते साडेतीन वर्ष पण होऊन व्हायला आलेली आहेत, तरी देखील इथली जी समस्या आहे ती तशीच्या तशीच आहे. आम्ही विविध माध्यमातून महानगरपालिकेला टॅक्स देतो. आपण जे घरपट्टी जर बघितली तर त्याच्यामध्ये प्रत्येकाचा आपला एक रुपया असेल, दोन रुपये असेल वगैरे टॅक्स असेल, मलनिस्सारण टॅक्स असेल, प्रत्येक गोष्टीचा टॅक्स जनतेकडून वसूल केलेला जातो, परंतु आम्हाला कोणत्याही प्रकारच्या सुविधा दिलेल्या नसतात.
प्रत्येक गोष्टीचा कर वसूल केला जातो, मग त्याचा फायदा पाहिजे ना.
खरं तर ज्या
जी वापरात वस्तू नाही तिचा पण कर वसूल करतो, मग जी गटार घाण आहे त्याचा पण
फक्त माझं एकच म्हणणं आहे की फक्त टोलेजंग इमारती बांधणं म्हणजे हा विकास नव्हे. जर आपण जर या साईडला बघितलं Taloja phase one phase two किंवा ज्या सिडकोनी इमारती बांधलेल्या आहेत त्या इमारती असणं म्हणजे विकास नव्हे, तर जनतेला जे विविध प्रश्न आहेत, ज्या जनतेच्या ज्या पायाभूत सुविधा ज्या आहेत त्या जनतेला पोहोचवणं हे पहिलं प्रथम कर्तव्य महानगरपालिकेचं आहे. त्याच्यामुळं त्यांनी मी आता दोन म्हणजे आठ वर्षापासूनच याच्यामध्ये खरा बघितला तर पाठपुरावा चालू आहे. त्याच्यानंतर आम्हाला वाटले आज करतील उद्या करतील, कारण आम्ही सगळी कामाला जाणारी वडीलधारी माणसं आहोत, प्रत्येकाचा म्हणजे व्यवसाय वगैरे आहे. पण आता आमचा इलाज नाही झाला साहेब आता, कारण बघा तुम्ही बघितलं इथं मोठ्या प्रमाणात जंतू अक्षरशः किडे तयार झालेत. आमची लहान लहान मुलं आहेत. माझ्या आताच दीड वर्षाची मुलगी दहा पंधरा दिवसापूर्वी आजारी पडलेली, ती आता थोडी बरी झाली. माझी एवढीच तुमच्या चॅनेलच्या माध्यमातून माझी एवढीच मागणी आहे की जे बघा ए सी बसू ए सीमध्ये बसून अधिकाऱ्यांना जनतेची जी समस्या आहे ती सॉल्व्ह होणार नाही. मला दरवेळी त्यांना फोन करावा लागतं. इथले जो कोण स्वच्छता निरीक्षक असतील, इथला सुपरवायझर कोण असेल, प्रभाग अधिकारी असतील, अरविंद पाटील साहेब असतील, आम्हाला जसं माझ्या वहिनीने सांगितलं की आम्हाला त्याला फोन करावा लागतं की इथे गटार झालेले तुम्ही या.
ते स्वतः म्हणजे त्यांची अशी कामगारांची इच्छा पाहिजे की तुम्ही स्वतः येऊन हा गटार दर दोन दिवसांनी बोला. आमची अशी इच्छा नाही की तुम्ही रोज या, कारण आपल्याकडे मॅन पॉवर तेवढी नाही आहे. पनवेल महानगरपालिकेमध्ये एवढी म्हणजे लोकांची अजून सफाई कामगारांची मॅन पॉवर नाही, पण तरी पण त्यांनी काय केलं पाहिजे, स्वतः येऊन दर दोन दिवसांनी स्वतः साफसफाई करून केली पाहिजे. आता इथं मोठ्या प्रमाणात गटार तुंबलेली आहेत. तर आज सकाळी इथले जे निरीक्षक आहेत, स्वच्छता निरीक्षक पराग पाटील, ते इथं आले, त्यांच्याशी माझं इथं बोलणं झालं. गेले या दहा पंधरा दिवसामध्ये माझा वारंवार त्यांच्याशी संवाद होत आहे. आता शेवटी त्यांनी मला असं सांगितलं आहे की तुमचं काम निघालेलं आहे, तुमचं आता जी गटारं आहेत त्याची कामं निघालेली आहेत, पण ते कधी होणार आहे? दिवाळीनंतर होणार आहे. मग मला सांगा, आता हा महिना जूनचा चालू आहे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, अजून पाच महिने दिवाळीला बाकी आहेत. मग आम्ही दिवाळीची याच्यापर्यंत वाट बघायची का? म्हणजे आमचा हा जो आम्ही आम्हाला प्रश्न पडतो की आम्ही पनवेल महानगरपालिका जो आता आपल्या दहा किलोमीटरवरती इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे, आम्ही इंटरनॅशनल एअरपोर्टच्या बाजूला राहतो की आम्ही एखाद्या स्लम एरियामध्ये राहतो जिथे झोपडपट्टी एरिया वगैरे, आम्हाला स्वतःला असा प्रश्न पडत आहे. आणि आम्हाला स्वतःचा अक्षरशः इथं सकाळी जाताना आहे ना, आम्हाला स्वतःला असं प्रश्न पडतो की आम्ही का काय करत नाही. पण आता याच्यापुढे आम्ही आता सर्वसामान्य जनता गप्प बसणार नाही. माझा आता येत्या दिवसात मी पुन्हा एकदा अर्ज देणार आहे, जे कायदेशीर जे आपण संविधानाने आपल्याला जो लोकशाही मार्गाने अधिकार दिले, आम्ही त्याच्याने पाठपुरावा करणार. जर आम्हाला दाद नाही मिळाली तर आम्ही पनवेल महानगरपालिकेच्या मुख्यालयामध्ये आम्ही संविधानिक मार्गाने आम्ही उपोषणाला बसू आम्ही तिथे, आणि त्याच्यानंतर आम्ही पण जे नावडी उपविभाग आहे तिथे देखील आम्ही उपोषणाला बसू. त्याच्याशिवाय आम्हाला आता पर्याय राहिलेला नाही, कारण आता येत्या चार ते पाच महिन्यामध्ये निवडणुका येतील, अनेक लोक आम्हाला येतील, भेटतील, जातील, पण आम्हाला त्याशी काही देणे घेणे नाही. आम्हाला आमचं मुलांना आमच्या आरोग्याचा जो प्रश्न आहे त्याच्याशी आम्हाला फक्त व्यवस्थित काम झालं पाहिजे. आमची हीच तुमच्या चॅनलच्या वतीने आज मागणी आहे. आणि तुम्ही आज वेलात वेल काढून आला साहेब आमच्यासाठी, त्याच्याबद्दल देखील मी तुमचा ऋणी आहे. आणि आम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एक अपेक्षा करतो की येत्या काही भले दहा दिवस जाऊ, पंधरा दिवस जाऊ, पण आमचं काम एकदाशी व्हायला पाहिजे अशी आमची मागणी आहे. पनवेल महान नगरपालिकेचे कमिशनर साहेब सन्माननीय मंगेश चितळे साहेब यांना दोन तारखेला हा अर्ज दिलेला आहे. साहेबांनी त्या क्षणी तिथल्या जे त्यांचे अधिकारी आहेत त्यांना त्यांनी ताबडतोब लगेच आमच्या समोर कॉल केलेला आहे साहेबांनी, पण त्याचा अजूनपर्यंत हे नाही झालं, इम्प्लिमेंटेशन नाही झालेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही प्रभाग अधिकारी जे आपले प्रभाग क्रमांक दोनचे जे अधिकारी आहेत, आपली समिती ड असले ड समिती आहे, त्याचे नावडी विभाग आपला आहे, त्याच्यामध्ये अरविंद पाटील हे आपले प्रभाग अधिकारी आहेत, त्यांना देखील आपण अर्ज दिलेला आहे. ते पण आम्हाला हेच उत्तर देतात की तुमचं काम निघालेलं आहे, थोड्या दिवसात तुमचं काम चालू होईल. पण आमची अशी इच्छा आहे की जनतेने मागण्यापेक्षा तुम्ही जे कामगार आहेत तुम्ही स्वतःहून याच्यामध्ये इन्व्हॉल्व व्हा आणि जनतेचा प्रश्न सोडवा, कारण वारंवार आम्हाला देखील तेवढा वेळ नाही आहे, कारण महिला पण कामाला आहेत आणि त्यांना जास्त त्रास होतोय. आम्ही तर कामावरती जातो पण त्यांना जास्त त्रास होतो. खोकल्याचे आजार असतील, हिवताप असेल, जसा मलेरिया असेल, डेंग्यू असेल, असे साथीचे आजार पावसाळ्यामध्ये जास्त होणार. त्याच्यामुळे आमची अशी मागणी आहे की त्यांनी लवकरात लवकर याच्यावरती सॉल्युशन केलं पाहिजे.
आपण देखील जाणून घेतलेली आहे. यात यापुढे जर महानगरपालिकाने या गटाराची अवस्थाला लवकरात लवकर जर दूर नाही केली तर येथील येथील नागरिकांनी ल- आम्ही पनवेल महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये पनवेल महानगरपालिकेवरती आमरण उपोषण करू असा इशारा देखील पनवेल महानगरपालिकेला दिला आहे. आपली काय प्रतिक्रिया यावर कमेंटद्वारे.